तेव्हा ह्यो खांब काय काय कार्य करत असतो, ह्याला जरी स्पर्श जरी केला तरी मायबापा माणसाच्या पाठीमागची इडा पिडा भूतबाधा नष्ट होती. मग त्यांनी हे धरणीवरती एक तिसरं काम केलंय. आजपर्यंत हे तिसरं काम मामांच्या नंतर मामांचा एक लाडकाच करू शकतो, हे दुसऱ्या शिकलेल्यांचं काम नाही. मामांनी सहज सांगितलं, जे शिकलंय ते भकलंय. आलं का लक्षात? इथं भोळ्या बाबड्यांचं काम आहे, येड्या बागड्यांच्या पावसाची बकरी बिकरी राखणं एवढं सोपं नाही. चिखलानं भरलेली पोरं असतात, कसं असतात ही चिखलानं भरलेली, पण एकेकीचा सांभाळ बघा, त्या गाईचा सांभाळ आज देवी म्हणून तिच्याकडे बघितलं जाते. हो, काय म्हणून बघितलं जातंय त्या गाईकडे? हे का माधुरी आमची शेजारी आहे. आज ही आमचे रायामामा सेवा करतात माधुरीची, माधुरीची सेवा करते त्या घोडीची, पण त्या घोडीमध्ये त्यांना देव दिसतो मायबापा. हर एक जीवावरती तर माया. आणि या धरणीवरती काय आहे की प्रत्येक जन्माला आल्यानंतर इथं कसं सांगितलं, देव कुठं आहे? अरे भरला गंधाट हरी दिसे, देव कुठे नाही? देव तर चराचरात आहे, देव तर कणाकणात आहे, देव तुमच्यात आमच्यात आहे. फक्त पाहायची नजर कशी प्राप्त होईल तर पहिली संतांची संगत धरावं लागेल. आणि संतांचं आवडतं मायबापा या असे व्यक्ती असतात, ह्या व्यक्तींची आम्ही सेवा करत असतो. आणि ह्या जीवनात सुद्धा मामाने आम्हाला काय दिले हे सांगण्याच्या पलीकडे आहे. तेव्हा काय कसं असतं की आपण किती जरी या संसारात केलं, पण देवाने एकदा असा वर हात जर केला तर देवा काय बी होऊ शकते धरणीवर. आणि ह्यो देवा असा आहे की एकेका येड्यासाठी धरणीतनं पैसे काढणार आहे, पण त्याचं कोडं सोडवणार आहे. एकेकाच्या घरात जर येड्यापिडा जर असली ना देवा, तर त्याच्या घरात जाऊन माझ्या मामाने त्या.